नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश आता क्रिशला कॉल लावतो आणि म्हणत असतो की ह्या बाईची सुटका कशी काय झाली. क्रिश सांगू लागतो की खऱ्या गुन्हेगारांनी आता कबुली जबाब दिलेला आहे, त्यामुळे मला त्यांना सोडावं लागलं. अंकुश म्हणत असतो कोण? आता क्रिश जो नाव सांगतो ते नाव ऐकून अंकुश इकडे खूप चिडतो. रमा म्हणत असते काय झालं? अंकुश म्हणत असतो ह्या बाईच्या तालावरती नाचणारी माणसं आहेत ना, आणि ती पण आपलीच आहे, आपलंच नाणं खोटं आहे. नीताने स्वतःला अरेस्ट करून घेतला आहे आणि ह्या बाईला सोडवले. नीताने स्वतःच गुन्हा कबूल केलेला आहे. रमा म्हणत असते ह्या पोरीचं काय करू, मला काहीच कळत नाहीये. आता इकडे रमा पण खूप चिडलेली असते. भावना म्हणत असते तुम्ही माझ्या इगोला धक्का लावला ना, मग मी पण तुमच्या इगोलाच धक्का लावणार आहे, तुम्हालाच धक्का लावणार आहे, बघाच मी आता काय करते ते. असं म्हणत आता भावना इथे सगळ्यांना चॅलेंज करते. चिडलेला अंकुश नीताला सोडवण्यासाठी आता पोलीस स्टेशनला येतो. सगळे चाळकरी आता हे पाहत असतात. तर इकडे आता aboli कंप्लेंट मागे घेते. नीताला आता जेलमधून बाहेर काढलं जातं. शरद म्हणत असतो नीता तू बरी आहेस ना? नीता म्हणत असते हो मी बरी आहे, माझी काळजी करू नका. इकडे आता नीता बाहेर आल्यानंतर अंकुश चिडतो आणि अंकुश म्हणत असतो काय चाललं आहे काय तुझं? तुला तुझं भविष्य खराब करायचं आहे का? नीता म्हणत असते मला माझं भविष्य काय करायचं आहे ते माझी मी बघेल, तू तुझ्या भविष्याचं बघ ना जरा. तुला तर आमच्या मालकीनबाईंच्या छत्रछायेखाली यायचं असेल तर तुझं पण भविष्य चांगलंच होईल. अंकुश म्हणत असतो तुझं डोकं फिरलंय, माझा मान विकून मी काहीच करणार नाही. नीता म्हणत असते तुला काय करायचं आहे ते तू कर, मला काय करायचं आहे ते मी करणार. शरद म्हणत असतो नीता फार काही बोलू नको, नाहीतर या वकिलीनबाई तुझ्यावर कलम लावायला बसतील. इथे अंकुश म्हणत असतो करा चेष्टा काय करायची आहे ते करा, पण aboli ही वकील बनणारच. नीता आणि शरद आता तिकडून जायला निघतात. अंकुशही त्यांच्या मागोमाग जातो. तेवढ्यात क्रिश त्याला थांबवतो. क्रिश अंकुशला म्हणत असतो सर तुम्हाला थांबावं लागेल. अंकुश म्हणत असतो पण मी ऑन ड्युटी नाहीये. क्रिश म्हणत असतो हो पण सिनियर सरांनी सांगितलेलं आहे की सगळ्यांनी इकडेच थांबायचं आहे, काहीतरी गडबड झालेली आहे. असं म्हणत आता अंकुश हा पोलीस स्टेशनलाच थांबतो. तर इकडे आता चिडलेली रमा ही भावनाला जाब विचारण्यासाठी भावनाच्या घरी आलेली असते. रमा म्हणत असते तुम्ही माझ्या मुलीला का बिघडवताय? नको त्या गोष्टींचा आमिष दाखवून तुम्ही तिला बिघडवताय. याच्यावरती भावना म्हणत असते तिला स्वतःला अक्कल नाहीये का? रमा म्हणत असते पण तुम्ही तिला भरीस पाडायला भाग पाडताय, तुम्ही तिच्या आयुष्यातून लांब जा, तिला चांगलं काही वाईट काही कळत नाही, तुम्ही तिला वाईट मार्गावरती नेताय. भावना म्हणत असते मी तुमच्या नीताला सोडून देईल, पण माझी पण काही अट आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला वाटते की मी तुमच्या मुलीला बिघडवते तसंच मला वाटते की तुम्ही माझ्या मुलीला बिघडवताय. एक काम करा, मी नीताला सोडून देते, तुम्ही सुद्धा aboliला सोडून द्या.
रमा म्हणत असते, काय बोलताय, काय समजतंय का तुम्हाला? भावना म्हणत असते, हो हे डील असणार आहे, नाहीतर भोगा तुमच्या कर्माची फळं. रमा म्हणत असते, कोण कर्माची फळं भोगणार आहे ते लवकरच कळेल, पण हे सगळं तुम्ही चुकीचं करताय. आणि हात जोडून विनंती करत असते, तुम्ही माझ्या नीताला बिघडवू नका. पण भावना ऐकायला तयार होत नसते. रमा आता तिथून निघून जाते. भावना इकडे विचार करत असते, मी कोणाला सोडणार नाही. तर इकडे आता पोलीस स्टेशनला सिनियर ऑफिसर आलेले असतात आणि अंकुशला म्हणत असतात, अंकुश शिंदे, तुमच्या पोलीस स्टेशनला काय होत आहे? एका बाईचा विनयभंग झालेला आहे. अंकुश म्हणू लागतो, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, इथे असं काहीच घडलेलं नाही. आता ती बाई तिथे येते आणि ती पासपोर्ट व्हेरिफिकेशनला आलेली असते, तीच बाई ती असते. आता क्रिश आणि अंकुश दोघेही तिला ओळखतात. दोघांच्याही लक्षात आलेले असतं असं काहीच झालेलं नाहीये. ती बाई सांगू लागते की मला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला होता. आता ते पोलीस ऑफिसर सांगत असतात की सगळ्यांनी एका लाईनमध्ये उभा राहा, म्हणजे मॅडम ओळखतील. आता ते सिनियर ऑफिसर म्हणत असतात, अंकुश शिंदे, तुम्हाला काही वेगळं सांगायला पाहिजे का? तुम्ही सुद्धा लाईनमध्ये उभा राहा. असं म्हणून अंकुशला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं जातं. ती बाई आता अंकुशकडे बोट दाखवते आणि म्हणत असते, यानेच माझा विनयभंग केलेला आहे. aboli म्हणत असते, काय बोलताय तुम्ही सर, असं करणं शक्यच नाहीये. त्यावर ती बाई सांगू लागते, मी पासपोर्ट व्हेरिफिकेशनला आले होते त्यावेळेला ह्यांनी विनयभंग केला. aboli म्हणत असते, मी पण इथेच होते ना, सरांनी असं काही करणं शक्यच नाहीये. सिनियर ऑफिसर म्हणत असतात, तुम्ही कोण आहे? त्यावर aboli म्हणत असते, मी त्यांची वाईफ आहे. सिनियर ऑफिसर म्हणत असतात, असं कोणालाही बोलायला परवानगी नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा, इथे फॅमिली मेंबरला बोलायला बंदी आहे. आता असं म्हणून अबोलीला बाहेर काढलं जातं. क्रिश म्हणत असतो, सर मी पण तिथे होतो, या बाईने फक्त पेनच घेतला होता सरांकडून, तिथे काही घडलंच नव्हतं. त्यावर ती बाई सांगत असते, हो मी पेन घेतला होता, पण यांनी मला पेन देताना स्पर्श केला होता. अंकुश म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही? क्रिश म्हणत असतो, अशी कोणतीही घटना घडलेली नव्हती, ह्या खोटी कंप्लेंट करताय. सिनियर ऑफिसर म्हणत असतात की त्यांना काही वेड लागलेला आहे का खोटी कंप्लेंट करण्यासाठी? हे बघा अंकुश शिंदे, तुमच्या पोलीस स्टेशनला काय घडतं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये. ती बाई म्हणत असते, मी खरं तरी ते यायलाच नको होतं, ह्यांच्यावर आधीचीच केस चालू होती, तरी सुद्धा मी मूर्खागत तिथे आले, मला ना काहीच कळत नाहीये. सिनियर ऑफिसर म्हणू लागतात की तुम्ही एक काम करा, ही केस मागे घ्या, आमच्या पोलीस स्टेशनची बदनामी होईल, मी त्याला समज देतो. असं म्हणत त्या बाईला आता रिक्वेस्ट करतात आणि त्या बाईला कंप्लेंट मागे घ्यायला लावतात. ती बाई आता कंप्लेंट मागे घेते आणि तिथून निघून जाते.
तर इकडे आता नीता ही गोड शिरा करून आणते आणि भावनाला म्हणत असते, तुम्ही जेलमधून सुटला त्यासाठी मी हा गोड शिरा केलेला आहे. भावनाला आता पोलीस स्टेशनमधून फोन येतो आणि भावना ही फोनवरती बोलायला लागते. तिला आता घडलेला सर्व प्रकार कळतो आणि ती खूप आनंदी होते. ती नीताला म्हणू लागते, अजून शिरा वाढ, खूप आनंदाची बातमी आहे. भावना आता चाळकऱ्यांसमोर ती बातमी सांगायला येते. तेवढ्यातच आता aboli आणि अंकुश हे चाळीमध्ये आलेले असतात. भावना ही खूप आनंदात असते आणि ती सगळ्या चाळकऱ्यांना म्हणत असते, मी तुम्हाला एक खूप मोठी गोष्ट सांगणार आहे. एक बाई पासपोर्ट व्हेरिफिकेशनला पोलीस स्टेशनला गेली होती, पण तिथल्या एका भ्रष्ट पोलिसाने तिचा गैरफायदा घेतला. त्याला वाटलं की तो सुटून जाईल, पण त्या बाईचे हात वरतीपर्यंत पोचले होते आणि त्याला चांगली अद्दल घडवली. पण मी तुम्हाला नुसती स्टोरी काय सांगते, जो कोण पोलीस अधिकारी होता त्याचं नाव नाही का तुम्हाला ऐकायचं? आता भावना ही सगळ्या चाळकऱ्यांसमोर त्या पोलिसाचं नाव सांगते. तेवढ्यातच तिथे आता अंकुश आणि aboli आलेले असतात आणि भावना आता सांगत असते, त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे अंकुश शिंदे. सगळ्या चाळीसमोर आता भावना मुद्दामच अंकुशचा अपमान करते. सगळे चाळकरी आता इकडे तिकडे बघायला लागतात. भावना म्हणत असते, हा तोच ऑफिसर आहे, पैसे देऊन तो सुटला असेल, पण याची नियत काही सुटते का? असं म्हणून भावना आता सगळ्यांसमोर अंकुशचा अपमान करत असते आणि अंकुश हा शांतपणे ऐकून घेत असतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे अंकुश हा वर चिडलेला असतो आणि तिला म्हणत असतो, आज तर तू वकील असती ना तर तुला बोलता आलं असतं. याच गोष्टीसाठी मी तुला सांगतोय की तू वकील बन. काही काही गोष्टी असतात तिथे चांगल्या वकिलांची गरज असते. तू मला असं वचन दे की तू चांगल्या गरजूंसाठी केस लढशील. aboli म्हणत असते, सर मी तुम्हाला वचन देते की मी वकील बनेन. अंकुश aboliला म्हणत असतो, मी तुझ्या कायम पाठीशी उभा राहील. तर इकडे आता शरद भावनाला म्हणत असतो, मी शिंदेच्या खोलीबद्दल तुम्हाला एक महत्वाची बातमी सांगणार आहे. भावना म्हणत असते, कशाबद्दल? इकडे शरद म्हणत असतो, शिंदेची खोली त्यांच्या नावावरती नाहीये. आता इकडे शरदने खूप मोठा रौप्य स्फोट केलेला असतो. आता इकडे नक्की खोली कोणाच्या नावावरती आहे आणि भावना काय गेम खेळणार, असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.